टॅक्टरने दिलेल्या धडकेत सहा वर्षाची मुलगी ठार. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कोगील बुद्रुक येथील श्रावणी विशाल गणाचारी, वय वर्ष सहा, राहणार कोगील बुद्रुक, तालुका करवीर हिचा सोमवार दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस दुपारी एकच्या सुमारास राहत्या घराच्या दारात खेळत असताना टॅक्टरने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झाल्याने तिच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की कोगील बुद्रुक येथे हळदीचा कार्यक्रम होता. त्यावेळी श्रावणी आपल्या मैत्रिणींसह तेथे खेळत असताना वडगावकडे जाणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरने खेळत असलेल्या श्रावणीला जोराची धडक दिली असता श्रावणी ट्रॅक्टरच्या बोनेटसह पुढच्या चाका चाकाला धडकून मागच्या चाकात सापडली असता ती गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. तिचे वडील शेती करीत असून तिला तीन वर्षाची लहान बहीण आहे. श्रावणी ही पहिल्या वर्गात शिकत होती. या अपघाताची माहिती गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी ट्रॅक्टर ताब्यात घेतला आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.